मैत्रिणींनो, मी आता माझ्या मैत्रिणींच्या सोबत बागेत गप्पा मारायला जाणार आहे. चला, तुम्ही पण बघा कशा गप्पा असतात.
अशक्तपणा आला किती तो असं मुंह हो गया उनका, तो मेरे को भी देखे नहीं गया. शेवटी भाऊ आहे.
अलर्जी ड्रिंक्स येते ना, एक पाकिट येतं.
मासी, वो नहीं, ये जो ये सैचेट जो आता है ना, ये बहुत अच्छी चीज है. इसमें ना कोई केमिकल है, ना कुछ है, ना कुछ है, एकदम
तुम्ही आणा. काय प्राइस आहे त्याची?
37 है शायद एक पैकेट.
37, 100 रुपये में चार.
डाल दो.
तुम्ही जे म्हणताय ना, ते ज्यांना उलट्या जुलाब खूप येतात त्याच्यात त्यावेळेला ते घेतात, तेच आहे ते.
ताई, वो ORS है.
ORS. मग हे काय आहे?
हे वेगळं आहे.
हे वेगळं आहे.
ये वेगळा है. ये हेल्थ ओके के सैचेट आते हैं इतने इतने, मतलब अच्छे आते हैं, मतलब ब्लू कलर के.
आण आण.
पर्पल कलर के आते.
आण, उद्यापर्यंत आण सगळे. परवा एनर्जेटिक एकदम फुल.
बिंदास राहायचं.
एक बाटली भर के लेके आओ कल ग्लास.
पायी पायीच एकदम तुमच्या केंद्रावर, गाडी नेणारच नाही.
पायी कशाला, पण उन्हाळ्यात सगळ्यांना लागेल.
नहीं नहीं, दुकानात सबको लगेगा.
पळत, पायी पायी नाही, पळत.
50+ झालो ना आपण, 50+ वाल्यांना हे प्रॉब्लेम्स येतोच.
50+ नाही, जे जास्त त्यांचं ट्रॅव्हलिंग आहे त्यांना बी ऑफिसला जाणाऱ्यांना लगेच त्रास होतोच.
त्यांना पण. मी म्हटलं ते युनिव्हर्सिटीमध्ये डॉक्टर है, ते बिगर चप्पल के घूमते, बिगर शूज के. उन्होंने इनको बोला, ये बोले मुझे बहुत अशक्तपना है, बहुत वीकनेस आ रहा है, तो बोले आप ये लो अंकल.
फोटो तो भेजो, नहीं लाना हुआ तो.
मैं जाऊंगी तो लेके आऊंगी बाबा.
नाही नाही, तुमच्याकडे आता फोटो असेल तर फोटो द्या.
फोटो तो मैंने
फोटो घेऊन करणार काय? एनर्जी थोडी येणार आहे.
एक घेऊन ये ना पण दाखवायला. एवढा फोटो काढा, हे करा, ते करा, पण एक घेऊन ये.
लेके आऊंगी ना, अभी तो मेरे पास.
अरे, फिर वो मेडिकल वाले को बताना.
बरोबर.
नहीं नहीं, मैं क्या बोल रहे इतनी बातें कर रहे.
अभी दौड़ते दौड़ते.
अभी एक है मेरे पास में रखा.
नाही मग.
हा, घर से.
एनर्जी घेण्याच्या आधीच दौडा लागली तू.
अलमारीमध्ये आहे, तिला कुठे भेटणार?
अगं पण उद्या आण बाई, आम्हाला एवढं अर्जंट कुठे नाहीये.
हवा सुटली आता.
एक काम करो, 1 लीटर में एक पैकेट डाल के ले आओ.
ताई बसली की हवा आली.
पियेंगे.
तुम्ही का नाही आले मग अशी कसं?
एक एक सॅचेट सगळ्यांना.
मी हवा घेऊन येते, सुंदर हवा.
पैसे घ्यायचे सगळे, कोण तसं नको आम्हाला.
हो, पण मला आणू तो द्या.
हा, आणा.
मी पहिले माझा आणून तुम्हाला दाखवते.
5 रुपये ग्लास.
नाही.
नाही नाही.
5 रुपये ग्लास.
मी काय सांगितलं?
दाखवू नका काही.
ती म्हणते घरी
आमच्यापेक्षा काजलला जास्त होते, तिला जास्त.
ती काय म्हणते, घरी एक पॅकेट आहे.
इसलिए बोले उसको भेज दूंगी मैं लाके.
एक लिटर मध्ये.
तसं नका, एक एक सॅचे आणा.
जिना चढून.
पहिले घेऊन बघतो, खरंच एनर्जी येते का.
जिना चढून.
माझी गॅरंटी आहे की नाही?
ह्यांच्याबरोबर पंजा लढवायचा असा ते एनर्जी.
डॉक्टर आरती कपूर म्हणते, काय चुकीचं म्हणते?
Fight. फाईट.
पंजा लढवायचा, तेवढी ताकद आली पाहिजे मस्त एकदम.
तुम्ही म्हटलं की तूप खाऊन रूप येणार, ते काम नाही होत. थोडस 2-3 पॅकेट तर घ्यायला.
घेऊ ना मग, 2-3 नाही, चांगले 20 पॅकेट घेतो. 20 हत्तीचं बळ आलं पाहिजे.
अरे येतो ना, कारण येत मनावर पण विश्वास पाहिजे की आपल्याला याने शक्ती येणार आहे.
मेडिकल मत जाने का, आ रहा है, मिलेगा.
डॉक्टर आरती हियरी आहे आई.
नहीं तो तू दौड़ के मेडिकल जाएगी, लेके आएगी.
कल मैं उधर जाऊंगी सिटी में तो सबके लिए लेके आऊंगी. सिटी में क्या सब तरफ मिलता है, मेड प्लस पे सब.
कशाचं काय? मोठ्याने बोल आरती, मला ना कानापर्यंत आलं पाहिजे माझ्या.
इतक्या लांब कशाला बसली?
हा, तो मुलगा भेटला चैतन्य.
आता कोणाला पाठवायची?
पोलीस 18 घंटा वो काल नहीं का
उसके मम्मी पापा कितने खुश हो गए.
सगळ्यांना जगात भारतात जेवढे ते सर्वांना कट्ट्यावरील गप्पा.
या एन फॉर्म.
विद्यार्थ्यांनी
कल पेपर में भी आए.
मग किती सुंदर आहे आपलं वातावरण, किती छान आहे मग.
त्याला बिहारी मुलाला श्रीमंत व्हायचं आहे.
रात में
नाही रे, दुसरा कोणी.
एन फोर में का था.
तुपे तुपे.
वापस वो आगे चल रहा है, वापस छोरो का साइकिल पर चल रहे थे 7 साल को.
गोड आहे मुलगा खूप.
वो काही वो गाड़ी में उन्होंने म्हणजे काही सायकल गयो.
गाडीचा ऍक्सिडेंट झाला म्हणून वाचला.
सापडला नाही तर नसता सापडला.
आजीने नवस केला होता ना.
उतार लियो.
आजीने
गाड़ी का अंदर डाल दिया आणि પછી वो
पोरगा घरी आला.
कोण सापडलं? काय झालं?
गाड़ी का एक्सीडेंट होई गयो.
काल नाही का एक जण
हा.
तो एक्सीडेंट होने से
हा.
आणि
हा, ते आपल्या ग्रुपवर फोटो आलाय है ना?
पोलीस लोकांनी बी सगळा इका कर दिया था ना आणि सगळा कॅमेरा आहे ना.
हा. बर, कसं काय?
जरा हे केला.
2 करोड की मागणी केली.
त्यांचा ऍक्सिडेंट झाला.
नाकेबंदी केली आणि त्या गाडीला ऍक्सिडेंट झाला त्यामुळे.
हा.
इसका मतलब पुलिस बहुत अलर्ट है.
झाला. हा.
डरने की कोई बात नहीं.
कॅमेरेमध्ये.
म्हणून बेडरपणे फिरू नका.
बुलढाणा जिल्हा.
म्हणून बेडरपणे फिरू नका. डरने की कोई बात नाही, हे ठीक आहे.
नाही, पण गेला कुठे होता? बुलढाणा जिल्ह्याकडे. बुलढाणा.
मोबाईल बराच वर दिसलं, लक्षात आलं नाही कुणाच्या.
लवकर येत जा.
आम्हाला
तुम्ही थोडं लवकर आले की वारं लवकर येईल.
तूच लवकर येत जा. आम्हाला मग आता काम आहे वरती चाललो आम्ही.
अगो बाई, मी तर रिकाम टेकडीच आहे बाबा, मला काही काम नाही ना डाम नाही. मला तर कोणीतरी वरती ठेवलंच आहे, गेलं की लगेच जेवण खायचं.
प्रत्येकाच्या वेळा वेगळ्या आहे ना.
Order order.
प्रत्येकाच्या वेळा वेगळ्या आहे.
माझी वेळ वेगळी आहे.
हा, म्हणूनच थोड्याशी मागे पुढे असतात मागे.
आमच्या इथे कसं आता 5 वर्षाचं वाट पाहत असते की आपण आलो की जेवण, असं असते ना ते.
तर जेवण थोडे 5 मिनिटं उशिरा, सावळे मॅडमसाठी उशिरा, त्याच्यात काय एवढं.
नातू आहे ना, नातू असल्यामुळे.
आमच्या रात तो चॉकलेट चाहिए, चॉकलेट चाहिए, चॉकलेट.
आले आले जेवली, काय जेवली माहिती नाही मला.
ते मला चटणी और रोटी बोले, भूक लगी.
मला तिच्यासाठी ती चटणी करून ठेवली.
केलं मस्त खाणं.
वाईट वाईट.
आमच्या आजी तर चटणी नाही करत.
हॅलो, ए पिल्लू.
तुझं नाव काय आहे? हं? असेल आपल्याला ते जास्त खायचं आपण. आता फळ उन्हाळ्यामध्ये जे खायचं ते थंड जे असेल ते खायचं. म्हणजे जसं आता फळांमध्ये कलिंगड आहे, छाछ बरोबर, ताक घ्यायचं, दही खायचं. एक वाडगभर तरी दही आरोग्यासाठी अगदी गरजेचंच आहे.
और डेली आप एक
त्याच्यात जे लॅक्टोडिन असतं ना, ते खूप चांगलं असतं दह्यामधलं, ते घ्यायला पाहिजे.
तो कम लो ना, पर लो.
मैं ज्यादा पानी डालती नहीं.
हाँ, पानी ज्यादा डालो तो उससे अपनी बॉडी को भी इफेक्ट होता है और अपने को ठंडा हुआ मिलता ना.
पण त्याला छान घुसळायचं तरच ते छान लागतं. असं नुसतं दह्यात पाणी घालायचं नाही.
दही का नहीं, दही की छाछ नहीं, जो रियल छाछ मिलती ना, वो छाछ अच्छी रहती.
वो क्या होती है?
बनती ना छाछ.
दही की छाछ.
बहुत अच्छी बनती.
छाछ स्पेशल मिलती.
दही की
काय की बनती?
नहीं नहीं, मक्खन का कोई छाछ नहीं बनता है.
सुनो, जो मक्खन में जो अपन चावल डालते हैं ना, वो दही का डालते हैं और फिर वो जो
जे मी तुला सांगू का, प्युअर छाछ म्हणजे काय? तर मटकं जे असतं आपल्याला, मातीचं जे मटकं आहे, त्याच्यात तुम्ही जे दही लावता त्या दह्यामध्ये जरासुद्धा पाणी नसतं. तर ते जे पाणी असतं ना, ते नसतं ना पाणी, ते जे घट्ट दही असतं अगदी चक्क्यासारखं आपण, तर त्याचं आपण ताक बनवायचं.
मथुरा तिकडे आपण पितो.
हां, एक्झॅक्टली.
तो फिर वो पौष्टिक भी रहता है और बॉडी पे इफेक्ट भी करता है.
इथे कसं आहे माहिती का, असं मातीचं हे आहे.
मातीचे असतात.
नाही नाही, असे हा.
मग माझ्याकडे आहे ना मातीचं वाटकं आहे माझ्याकडे, दह्याचं मटकं आहे माझ्याकडे, त्याच्यातच दही लावते मी.
वरून मग
आणि इतके छान कुंडल आहे, छोटे छोटे दही की मस्त दही झालं.
हम्म.
छोटे म्हणलं नाही, बिलकुल नाही.
बारून चिकट जावे.
म्हणजे कुंडी आहे, हंडी नाही.
भाई, ये तो मेरे
ते संक्रांतीला बोळके मिळतात ना, त्या बोळक्यात प्रत्येकाच्या नावाने दही लावायचं. जेवढे घरात मेंबर आहेत तेवढे दही लावायचं, खूप छान होतं.
दही जमाना तो उसमें चांदी का सिक्का डाल देना ऐसा.
आणि गरम पाण्याने धुवायचं, गरम पाण्याने धुवायचं. गरम पाणी घ्यायचं पातेल्यात, त्याच्यात सगळं टाकायचं. जे बोळके आहेत ना तेवढे सगळे टाकायचे. आपला टूथब्रश असतो ना खराब झालेला, त्याच्याने धुवायचं, स्वच्छ होतं.
त्याच्यात ते टाकून द्यायचं.
काय काय कोमट दूध मला सांगा नीट.
दही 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 जमवायचं ना, तर त्याला आपण चांदीचं नाणं असलं ते टाकायचं, नसलं तर ते
हां. म्हणजे कशात? कोमट दुधामध्ये चांदीचं नाणं टाकायचं, दही जमतं?
हा.
इरजन इरजन.
आणि नाही तर मग ते नसलं तर आपलं बदाम असते ना पूजेची, ती टाकून द्यायची.
हां.
पूजे की बोले तो वो छिलके वाली.
कवच. हा.
कवचवाला बदाम त्याच्यात टाकायचा, दही लागतं.
हाँ, फिर अभी हमारे महाराज लोगों को वो उससे जमाते हम क्या, ये दही थोड़ी जमाते हैं। नहीं, वो नहीं चलता.
नाही, मी सांगते किस्सा.
कॅनडाला म्हणजे माझ्या मुलीच्या ज्या सासूबाई आहेत त्यांनी इकडून त्यांच्या सासूबाईंकडनं दही घेतलेलं बोळक्यामध्ये, म्हणजे डब्यात अगदी असं प्लास्टिकच्या. हो, आणि ते फ्रीजमध्ये ठेवलं, इतकं कडक झालं ते दही. तिच्या पूर्ण विमानाच्या 20 तासामध्ये ते दही मस्त तयार झालं आणि मग तिकडे गेल्यानंतर तिने ते लावलं, कारण त्यांच्याकडे कॅनडात दहीच नाही मिळत.
तो फिर उनके लिए अच्छा है नहीं है?
हा, तर म्हणून तर नुसका ऐकला यांच्याकडनं मी. आता सांगते तिच्या सासूला, <laughs> तुम्ही बिलकुल चिंता करू नका.
करो, ये देखो है.
आता त्यांच्याकडे चांदी म्हणजे चांदीच चांदी त्यांची सगळी, मग त्यांना काय कुठलंही उचला आणि घाला चांदी.
त्यांनी बी जमतं.
बदाम.
कधी बदामनी लावायचं, कधी चांदी
देठाची हिरवी मिरची असते ना, त्यांनी बी इरजण जमतं.
कसली हिरवी मिरची?
देठाची आपली हिरवी मिरची.
हा, ती टाकायची त्याच्यात?
नाही काढायची त्याची.
दंडी सकट टाकायचं तरी दही जमतं.
जमतं.
हो, अरे बापरे.
ना, ये खाने की चीज है, ये लोगों के पास में बहुत जबरदस्त.
नाही नाही नाही, त्याच्यावर फार स्पेशल व्हिडिओ बनवा लागेल मला. मग काय, हे म्हणजे फार उपयोगाच आहे.
अरे त्या दिवशी
उद्या तुमच्या दोघींचा व्हिडिओ वेगळा.
नाही, दोघींचा नाही, आम्ही सगळे बसलेले आणि या दोन व्हिडिओ मध्ये ना आम्ही नुसते.
मग आताच सांग ना, नुसके आणखीन काय काय आहेत सांगा बरं.
यांना माहिती आहे, यांना.
सांगा हो वहिनी, सांगा.
नाही, तेच आहे ना जे दाखवलं.
हा.
त्याच्यानेच जमवायचं दही.
याच्यामध्ये दुधामध्ये तुटीचा खडा असतो.
तुरटीचा खडा.
तो दोनदा असा फिरून द्यायचा, तसंच ठेवायचं.
नाही होत होतो मावशी, ते दह्याचं तुरटीने नाही जमत. मी झालाय माझा प्रकार करून, तो नाही होत.
ते नासून जातं ते ह्याच्या का आपण ते रसगुल्ला ते बनवतो ना, त्याच्यासाठी उपयोग होतो.
म्हणजे ते पनीर सारखी.
हा, पनीर बनवायला ते उपयोगाचं आहे.
त्याच्यासाठी उपयोग होतो. तुरटी जे आपण टाकतो ते त्याला
पण आता आज एवढं एवढं वाटकभर छोटस आपलं उगं पिल्लू.
नाही, पण लिंबू पिळाला तरी होतं ना.
नाही, ते पनीरच साठीच होतं ते.
हा, आणि हे रसगुल्ला ते बनवतो ना,
लिंबू दह्यात जर पिळलं तर त्याचं दही बनतच नाही.
नाही नाही, एक व्हिडिओ आला होता.
केली का तर तेव्हाच
काचेचं भांड घ्या, ते लिंबू असं फिरवा काचेच्या भांड्याला, आणि कोमट झालं की त्याच्यात टाका आणि ते शांत राहू दे, तर त्याचं दही होते तयार.
दूध लगेच फट जातं, पाणी पाणी एक तरफ हो जाता. दूध दूध अलग अलग.
व्हिडिओ आला होता एक.
रसगुल्ले का?
हा, सांगा रसगुल्ल्याचं काय?
म्हणजे तुरटी त्याच्यात फिरवली ना आपण तर ते लगेच दूध हे होऊन जातं ना, फाटतं होऊन.
फाटतं.
ते पाणी एकीकडे होऊन
मग ते लिंबू टाकलं तरी पण होतं.
पण काही काही नाही नासत दूध. तुम्ही कधी कधी पहा करून, काही काही दूध नासतच नाही लिंबू.
माझं मी पनीर बनवलं ना तेव्हा दूध नासलं म्हणजे.
लिंबाने जे होतं ते आंबट नाही होत का?
तुरटी टाकली का लगेच फाटतं.
लिंबू पिळल्यानंतर?
अच्छा, बर.
नाही, घट्ट नाही, पण ते पनीर आंबट नाही होत थोडं?
त्याच्यात लिंबाचं जर प्रमाण तुम्ही टाकलं तेवढंच, म्हणजे समजा आता 1 लिटर दूध आहे तर 1 लिटर दुधामध्ये तुम्ही किती लिंबू टाकायचं? अर्धाच, अर्धाच लिंबू टाकायचा.
अर्धा चमचा लिंबू.
अर्धा चमचा.
नाहीतरी अर्ध्या लिंबाचा तेवढाच चमचा अर्धा निघतो, जास्त निघत नाही. जर जाड साल असेल ना तर अर्धा चमचाच रस निघतो. जर साल खूप पातळ असेल लिंबाचं तर मग ते एक पूर्ण चमचा मिळतो.
निघायचं का आता?
तर ते फाटून जाईल.
हा, दूध फाडण्यासाठीच आपण लिंबू टाकणार आहे ना त्याच्यात.
त्याच्याने फाटून.
ती काय म्हणे, आंबट होतं का? तर आंबट न होण्यासाठी त्याच्यामध्ये अर्धा लिंबू हे करा. सगळे आतून केस म्हणजे पांढरे मावशी, म्हणजे डाय करण्याची मला जास्त गरजच नाही लागत. फक्त भांगेमध्ये फक्त.
हा, इकडनं जायचं, चला.
इकडे देवाचं दर्शन घ्यायला येत आहे. चला चला चला, घ्या एक एक जण दर्शन घ्या, लवकर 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 लवकर. चला मावशी, हा आमचा गणपती बाप्पा. घ्या लवकर गणपती बाप्पाचं दर्शन.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशा वाटल्या आमच्या या बागेतल्या गप्पा हे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्हाला जर अशाच गप्पा मारायच्या असतील तर या आमच्या बागेमध्ये आपण मस्त मस्त गप्पा मारू. पण आमच्या गप्पा आरोग्याच्या असतात बरं का, त्यावरच आम्ही गप्पा मारतो. तुम्ही नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.